छोटा मटकाने प्रेयसीसाठी घेतला तीन वाघांचा जीव, ताडोबा जंगलात प्रेमयुद्ध पेटलं. ताडोबाच्या रामदेगी या परिसरात छोटा मटका या वाघाचा अधिवास आहे. चंद्रपूरच्या ताडोबा जंगलात प्रेमयुद्ध पेटल्याचं दिसून आलं. चंद्रपूरच्या ताडोबा जंगलात छोटा मटका या वाघाने आपल्या प्रेयसीसाठी तीन वाघांचा फडशा पाडला. यामध्ये छोटा मटकाही गंभीर जखमी झाला. ताडोबाच्या रामदेगी या परिसरात छोटा मटका या वाघाचा अधिवास आहे. नयनतारा ही छोटा मटकाची प्रेयसी वाघीण आहे. आपला अधिवास आणि प्रेयसी नयनतारा यांच्या आड येणाऱ्या प्रत्येक वाघाला त्यानं यमसदनी पाठवलंय. या तीन वाघांमध्ये तरुण वाघ ब्रह्मा याचाही समावेश आहे. प्रेयसीसाठी तुल्यबळ अशा तीन नर वाघांना संपवल्याची ही राज्यातील कदाचित पहिलीच घटना. छोटा मटकाने आजवर आपल्या क्षेत्रात कुणाचीही गय केलेली नाही. यापूर्वी त्याने मोगली या वाघाला असेच ठार केलं होतं. चौदा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी बजरंग वाघाला ठार करून त्याने आपलं वर्चस्व सिद्ध केलं होतं. आता ब्रह्माला ठार मारून आपणच अनभिक्त सम्राट असल्याचं त्यानं सिद्ध केलंय. Bureau report, S B N Marathi.